मस्तके पायावरी या वारकरी संतांच्या वारकरी मायबाप बंधू भगिनी श्रद्धाळू या सर्व महंतांच्या संतांच्या चरणी मी साष्टांग दंडवत घालतो वैकुंठवाशी श्री महाराज संस्थान बीड या ठिकाणी माझी कीर्तन सेवा होती हो त्या कीर्तन सेवेमध्ये तुकोबऱ्या यांच्या वैकुंठ गमनासंदर्भात आणि गाच्या संदर्भात मी आध्यात्मिक विवेचन केलेलं होतं ते कीर्तन एकूण दीड तासाचं आहे परंतु त्यातली एक ते दीड मिनिटांतच व्हायरल जो व्हिडिओ झाला आणि त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच किंबहुना महाराष्ट्रातल्या श्रद्धाळू भक्तांच्या अंतकरण दुखावलं याची जाण ठेवून मी सर्व संत मायबापांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो तुकोग्रहांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो आणि आपण सर्व वारकरी भावंड आहात मठ्या मानाच्या आहात लेकरू समजून मला क्षमा करा ही सर्व संत मायबापांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो रामकृष्णने